वाटेगाव मतदारसंघ हा माझ्यासाठी एक कुटुंब आहे. इथल्या महिला या माझ्या माता आणि भगिनी आहेत, तर हे युवक आहेत ते माझे बंधू आहेत आणि ज्येष्ठ मंडळी माझ्यासाठी पिता समान आहेत आणि लेकरं बाळं तर माझा जीव आहे. त्यामुळं ज्या प्रत्येक व्यक्तीसाठी जे जे मला करायचं आहे त्या त्या गोष्टी मी करणार आहे. फक्त इतकंच नाही सांगत, खरं सांगते अगदी प्रामाणिकपणे, मला फक्त माणसांसाठीच करायचं आहे असं काही नाही. एक पाऊल पुढे जाऊन सांगते, काल जाता जाता आम्ही प्रचार दौरा करत होतो आणि एक छोटंसं कुत्र्याचं पिल्लू अडकून पडलं होतं, शेवटच्या घटका मोजत होतं, खूप खूप ओरडत होतं, विवळत होतं, छोटंसं पिल्लू होतं. मला तर प्राणी मात्रांसाठी सुद्धा काहीतरी करायची इच्छा आहे आणि माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत जेवढं मला ज्याच्यासाठी देता येईल, जे करता येईल ते मी करणार आहे, एवढंच सांगते. मी तुम्हाला मत मागत नाही, मी तुम्हाला मत द्या म्हणणार नाही, पण खरंच मला माहित आहे की माझी गरज खूप गोरगरीब आणि गरजू लोकांना आहे, त्यांना मदत मिळावी, त्यांच्यासाठी माझी खूप गरज आहे आणि त्यासाठी तुम्ही फक्त मला या खुर्चीवर सेवेकरी म्हणून बसवावं इतकंच सांगते. आणि 7 तारखेला तुम्ही न्याय करा आणि कमळाला मतदान करा. रामकृष्ण हरी. एक विषय मला सांगण्यात आला आहे की लाडक्या बहीण योजनेचा बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की त्यांना हप्ते मिळत नाहीत. तर प्रत्येकाची, मला वाटते दादा मी प्रत्येकाचा सर्वे केलाय, नावं घेतलेत, अजून कोणाची राहिली असतील नावं द्यायची तर तुम्ही देऊ शकताय. लाडक्या बहीण योजनेचे ज्याचे हप्ते थांबलेत, KYC केले, होय नाही मध्ये काहीतरी घोळ झालाय, तर तुम्ही जाताना नावं देऊ शकताय. दादांकडे नावं द्या, दादा आमच्याकडे पोहोचवतील किंवा इथं कोणाकडेही इथं दिली तरी चालतील. आणि आणखी एक मुद्दा मी विसरले बोलायचे, माझे मानस भाऊ हेमंत भैया हे देखील तुम्हाला खरोखर सांगते, आमचे विचार खूप जुळतात, खूप साम्य आहे आमच्या विचारात. त्याही व्यक्तीची खूप धडपड आहे आणि अतिशय प्रगल्भ असे त्यांचे विचार आहेत. तर त्यांना सुद्धा तुम्ही आम्हाला बहीण भावांना कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. रामकृष्ण हरी.